नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग चोवीस.
रियाला आशाताईंच्या हवाली करून तिचे आई वडील पहाटेच्या गाडीने गावी निघून गेले. आईंनी ठरल्याप्रमाणे त्यांना आरती सकाळी तर गीतिका संध्याकाळी जेवणाला मदत करणार होती. सकाळी आई आरतीची किचनमध्ये वाट पाहत होत्या. गीतिका सवयीप्रमाणे आईंना मदत करायला निघून आली. आई, नाश्त्याला काय करायचं? गीतिका किचनमध्ये येत म्हणाली. गीतिका, काल संध्याकाळी मी तुला काय सांगितलं? आई आवाज वाढवत म्हणाल्या. आई, पण वहिनी अजून आल्या नाहीत. तुम्ही एकट्याच किती करणार? गीतिका काळजीने म्हणाली. करेन मी. जा तू बाहेरचं आवरून घे, नाहीतर रूममध्ये स्टडी करत बस. आई म्हणाल्या. हां ठीक आहे. गीतिका बाहेर निघून आली. आठ वाजले तरी अजून आरती खाली आली नव्हती. साडेआठच्या सुमारास सगळेजण नाश्त्याला खाली आले. आरती आणि रोहनही आले. रेणू, तुझ्या भावाला आणि वहिनीला सांग, आजचा नाश्ता आणि दुपारचं जेवण त्यांना बाहेरच करावं लागेल. मी काल जे काही बोलले ते त्यांनी सिरियसली घेतलेलं दिसत नाही. आई आवाज वाढवत म्हणाल्या. आई, आम्ही तुझे दुश्मन असल्यासारखं का वागतेस? राहुल म्हणाला. मी वागते की तुम्ही वागता? तुला आणि तुझ्या बायकोला माझ्याबद्दल जराही काळजी वाटत नाही. मी एकटी किचनमध्ये काम करत होते. आई बोलल्या. गीतिका रोज करते ना, मग आज काय झालं की करून करून थकली? राहुल उपहासाने म्हणाला. तिने काय करायचं हे तू सांगू नकोस. ती रोजप्रमाणे मला मदत करायला आली होती. मीच तिला नाही म्हणाले. सकाळी आरती मला मदत करणार हे कालच ठरलं ना आपलं? आई म्हणाल्या. मला जमणार नाही. आरती भडकत म्हणाली. मग मलाही तुम्हाला नाश्ता आणि टिफिन द्यायला जमणार नाही. तुम्ही जाऊ शकता. आई म्हणाल्या. आईचं बोलणं ऐकून आरती आणि राहुलला राग आला. ते रागातच कामाला निघून गेले. बाकी सगळे चुपचाप नाश्ता करायला बसले. नाश्ता आवरून देवांश रूममध्ये निघून आला. खालची आवराआवरी करून गीतिकाही रूममध्ये निघून आली. कॉलेजला जायचं असल्याने गीतिकाने आवरायला घेतलं. देवांश तिच्या हालचाली न्याहाळत होता. ती तिच्या तंद्रीत आवरत होती. तो तिच्या मागे उभा राहिला. गीत, या ड्रेसमध्ये खूप छान दिसतेस तू. देवांश म्हणाला. Thanks ring master. तुम्ही पण आज ठीकठाक दिसताय. गीतिका त्याला न्याहाळत म्हणाली. फक्त ठीकठाक? देवांश भुवई उंचावत म्हणाला. हा म्हणजे ते. गीतिका. म्हणजे काय गीत? देवांश तिला गुदगुल्या करत म्हणाला. देव, गुदगुल्या करू नका ना, असं काय करता? गीतिका उड्या मारत म्हणाली. बघ, तू तर गाणं न लावताही किती छान डान्स करतेस. देवांश तिला चिडवत म्हणाला. मला म्हणायचं होतं तुम्ही नेहमीच हँडसम दिसता. गीतिका म्हणाली. नक्की ना? देवांश. हो हो, प्लीज आत्ता तरी बास ना. गीतिका. ठीक आहे, तू एवढी म्हणतेस तर नाही करत गुदगुल्या. देवांश बोलला. Good boy. देव, ऐका ना, मी काय म्हणते? गीतिका.
बोल ना. देवांश म्हणाला. आज आई दादा-वहिनींशी किती स्ट्रिक्ट वागल्या. गीतिका बोलली. तिचं वागणं एकदम बरोबर होतं गीत. ती काही चुकीचं वागली नाही. एखाद्याच्या चांगुलपणाचा किती गैरफायदा घ्यावा हे जर त्यांना कळत नसेल तर त्यांच्याशी असंच वागलं पाहिजे. देवांश म्हणाला. अहो पण. तुला कॉलेजला जायला उशीर होईल. चल पटकन. देवांशने विषय बदलला. तो तिला ओढतच खाली घेऊन आला. दोघेही आपापल्या मार्गाला निघून गेले. रिया घरी आल्यापासून शांत शांत होती. गीतिकाचं डेली रुटीन चालू होतं. ती तिच्या फ्रेंड्ससोबत खूप फ्री वागू लागली होती. त्यांचा ग्रुप कॉलेजमध्ये फेमस होता. सगळेच जण सोबत स्टडी करायचे, सोबत फिरायचे, कॅन्टीनला पार्टी करायचे. गीतिकाच्या प्रेमळ वागण्याने रियाची तिच्यासोबत चांगली गट्टी जमली होती. दोघी खूप गप्पा मारायच्या, मस्ती करायच्या. गीतिका आणि रेणूमुळे रिया थोडी सावरत होती. आरती आणि राहुल थोडे दिवस सकाळी नाश्ता आणि जेवण बाहेर करत होते. आई भाव देत नाहीत पाहून नाईलाजाने आरती सकाळी आईंना मदत करायला येऊ लागली. घरात सगळं काही तसं ठीक चालू होतं. पण आरती मात्र चिडचिडी झाली होती. तिचं वागणं थोडं बदललं होतं आणि ते सगळ्यांच्या लक्षातही येत होतं. आरती आणि राहुलची भांडणंही वाढली होती. पण त्यांच्यात बोलणार कोण? म्हणून सगळे गप्प बसून होते. आज सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू होता. गीतिका कॉलेजमधून लवकर घरी आली. रिया बाहेर बसून पाऊस पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर उदासी पसरली होती. डोळ्यातून अश्रू येत होते. तिला पाहून गीतिकाला खूप वाईट वाटलं. गीतिका तिच्या शेजारी बसली. रियाताई, तुम्ही ठीक आहात ना? गीतिका तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. हम्म. रिया अश्रू पुसत म्हणाली. काय झालं? कुणी काही बोललं का तुम्हाला? गीतिका म्हणाली. नाही गं, असंच. स्वतःच्या परिस्थितीवर हसायला येतंय. रिया म्हणाली. प्लीज तुम्ही धीर सोडू नका. देव म्हणालेत ना ते काहीतरी करतील, मग नक्की करतील. गीतिका म्हणाली. तो काही करू शकत नाही वहिनी. काही करून उपयोगही नाही. रिया बोलली. म्हणजे? गीतिका न समजून म्हणाली. म्हणजे असं की माझ्या भावाला अनंत, माझ्या नवऱ्याच्या आधीच्या लग्नाबद्दल माहीत होतं. रिया बोलली. काय? अहो पण मग त्यांनी सांगितलं का नाही? I mean लग्नाला विरोध का केला नाही? गीतिका म्हणाली. खरं तर दादाने रियाच्या नवऱ्याकडून पैसे घेतले होते. पण दादाला ते परत करता येत नव्हते. तेव्हा राजनने दादासमोर माझ्याशी लग्न करायचा प्रस्ताव ठेवला. सुरुवातीला दादा नाही म्हणत होता. पण राजनने पैशासाठी तगादा लावल्यावर मात्र तो तयार झाला. आमच्या लग्नाआधी दादाने कुठल्यातरी कागदावर माझी सही घेतली. मला म्हणाला लग्नाची नोंदणी करण्यासाठी लागणारे वगैरे. मी काही सही केली. रिया माहिती पुरवत म्हणाली. काय लिहिलंय त्या पेपरवर? गीतिकाने विचारलं.
हेच की मला त्यांच्या पहिल्या लग्नाबद्दल माहितीये आणि मला ते मान्य आहे. त्यांच्या पहिल्या बायकोनेही लग्नाला परवानगी दिली होती. रिया बोलली. अरे बापरे, म्हणजे हे मामा मामींना पण माहीत होतं? गीतिका. त्यांना माहीत नव्हतं, लग्नानंतर कळलं. रिया बोलली. मग मामा मामींनी आई बाबांना हे सांगितलं का नाही? गीतिका म्हणाली. दादाच्या विरोधात ते कधीच काही बोलत नाहीत. वंशाचा दिवा आहे ना तो. तोच त्यांना म्हातारपणी सांभाळणार आहे. मग त्याच्या विरोधात कसे काय बोलतील? हे असं वागणं पाहिलं की मला कधी कधी प्रश्न पडतो, स्त्री म्हणून जन्माला येणं हा गुन्हा आहे का? का माझ्यासोबत असं झालं? दादाला एखादी गोष्ट हवी असेल तर आई बाबा परिस्थिती नसतानादेखील त्याच्याकडे मागून आणून देत. पण मला पार्लरचा कोर्स करायचा होता तर नाही म्हणाले. आज जर मी तो कोर्स केला असता तर निदान स्वतः स्वतःचं पोट तरी भरू शकले असते. असं आश्रितासारखं राहायची तरी वेळ आली नसती. रिया रडत म्हणाली. रियाताई, शांत व्हा. आपण नक्की काहीतरी करू. स्वतःला आश्रित समजू नका. आम्ही आहोत ना. देव कुठलीही जबाबदारी अर्धवट सोडत नाहीत. पुरेपूर निभावतात. मला खात्री आहे ते नक्की तुम्हाला मदत करतील. गीतिका म्हणाली. देवांशवर खूप विश्वास आहे ना तुझा? रियाने विचारलं. हो, स्वतःपेक्षा जास्त. ते कधीच कुणासोबत चुकीचं वागू शकत नाहीत. गीतिका म्हणाली. हम्म, खूप चांगला आणि हुशार आहे तो. तुला माहितीये, राहुल कधीच आमच्याकडे येत नसे. पण देवांश मात्र कायम यायचा. त्याला आमच्या गरिबीची लाज वाटायची नाही. दर सुट्टीला तो गावी यायचा. पण दादामुळे त्याचं येणं बंद झालं. रिया बोलली. हम्म. मी काय म्हणते, तुम्ही आता जुन्या गोष्टींचा विचार करू नका. देव नेहमी म्हणतात, रडायचं नाही तर लढायचं असतं. तुम्हीही लक्षात ठेवा. गीतिका म्हणाली. नक्की. गीतिका प्लीज तू हे कुणाला सांगू नकोस. मी इथे जास्त दिवस नाही राहणार. लवकरच. रिया म्हणाली. असं नका बोलू. आपण यावर काहीतरी मार्ग नक्की काढू. बरं तुम्ही मस्त फ्रेश होऊन या. मी सगळ्यांसाठी चहा ठेवते. गीतिका म्हणाली. नाही नको. तू एक काम कर, तू फ्रेश होऊन ये. मी सगळ्यांसाठी चहा ठेवते. रिया बोलली. नाही नको, तुम्हाला त्रास कशाला? गीतिका म्हणाली. त्रास तर तुला होईल. तू आताच तर कॉलेजमधून आलीस ना. देवांश कधीपर्यंत येईल गं? नाही म्हणजे त्याच्यासाठीही चहा ठेवला असता. रिया बोलली. ते थोड्या वेळात येतील. मी आलेच. गीतिका फ्रेश व्हायला निघून गेली. चहा पिऊन झालं तसं गीतिका किचनमध्ये तयारीला निघून आली. आज व्हेज पुलावचा बेत असल्याने फार काही करायचं नव्हतं. गीतिका तयारी करत असताना तिचा मोबाईल वाजला. तिने हात धुवून कॉल रिसीव्ह केला. हॅलो देव, बोला ना. गीतिका म्हणाली. काय? आज पण उशीर येणार तुम्ही? अहो पण का? असं काय करता? बरं ठीक आहे. हो सांगते. ठेवते फोन. गीतिकाने कॉल कट केला. काय झालं गीतिका? कुणाचा कॉल होता? आई म्हणाल्या.
आई, देवांशचा कॉल होता. त्यांचं काहीतरी काम आलंय त्यामुळे ते डायरेक्ट रात्रीच येणारेत. गीतिका चेहरा पाडत म्हणाली. असा काय हा मुलगा? याला घरी यायला काय होतं? घरात आपली बायको आहे, ती वाट पाहत असेल याचं काही नाही. आई म्हणाल्या. हो ना आई, तुम्हालाही असंच वाटतं ना? आई, मी कधी त्यांना बोलते का सांगा? गेले कित्येक दिवस असंच करतायत ते. आई, मी बोलणार नाही हं त्यांच्याशी. मी त्यांच्यावर रागवलेय. गीतिका गाल फुगवत म्हणाली. तिचा क्यूटसा फेस पाहून आईंना हसायला आलं. आई, तुम्ही पण मलाच हसताय ना? काय ओ असं करता? गीतिका म्हणाली. नाही गं वेडे, मी तुला हसत नाहीये. उलट मला आनंद झाला. संसारात आपल्या जोडीदाराबद्दल ओढ असणं फार महत्त्वाचं असतं. तरच त्यांच्यातील प्रेम वाढतं, बहरतं. आई म्हणाल्या. प्रेम? हो, याला प्रेमच तर म्हणतात. गेले चार पाच दिवस देव कॉलेज सुटल्यावर घरी न येता त्याच्या कामाला जातो आणि तू त्याची वाट पाहत असते. तुला त्याची काळजी असते, त्याच्याबद्दल ओढ लागून राहिलेली असते. यालाच तर प्रेम म्हणतात. आई म्हणाल्या. अच्छा आई, असं असेल तर मग ते माझ्यावर प्रेम करत नाहीत. गीतिका म्हणाली. असं का वाटतं तुला? त्यांना नाही का वाटत घरी लवकर यावं, मी त्यांची वाट पाहत असते. मग असं असताना का नाही येत लवकर? गीतिका म्हणाली. कारण त्याला माहितीये की त्याची बायको त्याला नक्की समजून घेईल. कारण तिचा त्याच्यावर विश्वास आहे. तो जे काम करतो त्याचा तिला अभिमान वाटतो. ती त्याला सांभाळून घेईल. आई म्हणाल्या. आई, त्यांना माझ्याविषयी खरंच असं वाटत असेल का? गीतिका म्हणाली. हो मग, त्याच्या वागण्यातून तुला जाणवत नाही? तो किती बिनधास्त असतो. नाहीतर काही पुरुष लग्नानंतर बदलतात. बायकोला घाबरून राहतात. पण तू स्वतः इतकी समजदार आहेस की त्याला भ्यायला कारणच ठेवत नाही. आमचीही किती काळजी करते तू. आई तिला समजावत म्हणाल्या. खरंच ना आई? गीतिका म्हणाल्या. हो खरंच. आई हसत म्हणाल्या. आई, तरीही मी रिंगमास्टरवर रागवलीय. गीतिका हाताची घडी घालत म्हणाली. रिंगमास्टर? कोण रिंगमास्टर? आई म्हणाल्या. आई, ते मी माझं I mean. गीतिका गोंधळात म्हणाली. आई, रिंगमास्टर म्हणजे तुझा लाडका लेक देवांश. वहिनीने त्याचं नामकरण केलंय. रेणू हसत म्हणाली. गीतिका? आई डोळे बारीक करून पाहू लागल्या. रेणूताई, आई सॉरी ना, म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं. गीतिका. गीतिकाचे एक्सप्रेशन पाहून आई आणि रेणू हसायला लागल्या. रियानेही त्यांचं बोलणं ऐकलं होतं. तीही हसू लागली. वहिनी, काय मस्त नाव ठेवलंय तुम्ही. रिया म्हणाली. रियाताई, आता तुम्ही पण? गीतिका. गीतिका, नाव आवडलं बरं. आता आम्ही पण त्याला रिंगमास्टर अशीच हाक मारू. हो ना रेणू? आई बोलल्या. नाही आई, ते तिचे रिंगमास्टर आहेत. आपण बोललो तर तिला राग येईल ना? रेणू तिला चिडवत म्हणाली.
रेणूताई, असं काय हो बोलता, जा बाबा, मी जातेच. पण तुझा दादू आला की मी त्याची चटणी करणार हे नक्की. गीतिका पाय आपटत बाहेर निघून गेली. रिया गीतिकाला समजवायला तिच्या मागे मागे गेली. गीतिका गेली तसं दोघी हसायला लागल्या. आई, वहिनी दादूवर खूप प्रेम करते, पण तिला ते कळतच नाही की हेच प्रेम आहे. रेणू म्हणाली. हम्म, तशी वयाने लहान आहे ती, पण हुशार आहे. प्रेमळ आहे तितकीच जबाबदार पण. आरतीचं वागणं पाहिल्यावर काळजी वाटायची या घराचं कसं होणार. पण गीतिका ज्याप्रमाणे या घराला, घरातील माणसांना सांभाळते, सगळ्यांना आपलंसं करून घेते, ते पाहून आता निश्चिंत झाले. आई समाधानाने म्हणाल्या. खरं बोललीस आई. आई, तुला एक विचारायचं होतं. रेणू म्हणाली. विचार ना, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? आई म्हणाल्या. प्रॉब्लेम वगैरे काही नाही. तू आरती वहिनीचं वागणं नोटीस केलंस का? गेले कित्येक दिवस ती थोडी टेन्शनमध्ये दिसते. काही प्रॉब्लेम झाला नसेल ना? रेणू काळजीने म्हणाली. मलाही तिच्या वागण्यातून ते जाणवलं. पण तुला माहितीये ना, आपण चांगल्यासाठी विचारायला जाऊ आणि तिला ते आवडायचं नाही. आई म्हणाल्या. तुझंही बरोबर आहे, पण काहीतरी नक्की झालंय. रेणू म्हणाली. थोडे दिवस वाट पाहू. त्यांनी नाहीच सांगितलं तर मी राहुलसोबत बोलून घेईन. आई बोलल्या. ठीक आहे. बरं सांग ना, तुला काय मदत करू? रेणू म्हणाली. काही नको, सगळी तयारी झालीय. थोड्या वेळाने पुलाव करायला घेईन. तोपर्यंत तू अभ्यास कर. जेवायच्या आधी कोशिंबीर बनव. आई म्हणाल्या. हो चालेल, मी अभ्यास करायला जाते. रेणू स्टडी करण्यासाठी रूममध्ये निघून गेली. गीतिका नेहमीप्रमाणे जेवणाची तयारी घेत होती. रेणू तिला मदत करत होती. तेवढ्यात देवांश घरी आला. त्याने दोघींकडे पाहून स्माईल दिली. गीतिका त्याच्याकडे न पाहता आत निघून गेली. रेणू, हिला काय झालं? देवांश म्हणाला. ती तिच्या रिंगमास्टरवर रागावलीय. आजकाल ते लवकर येत नाहीत ना. रेणू म्हणाली. सिरियसली? देवांश एक्साईट होत म्हणाला. Yes bro. आज तुझं काही खरं नाही. आज ती तुझी चटणी करणार हे नक्की. रेणू म्हणाली. असं ती म्हणाली? देवांश अविश्वासाने म्हणाला. हो दादू. काय रे, तू मुद्दाम घरी लवकर येत नाहीस ना? रेणू म्हणाली. असं काही नाहीये. माझं एक काम आहे, त्यासाठी जावं लागतं. मला वाटलं नव्हतं गीतिका रागवेल, पण मला खूप भारी वाटतंय. I mean, गीतिका माझी वाट पाहत असते हेच माझ्यासाठी भरपूर आहे. देवांश म्हणाला. ओ, समजलं समजलं. जा पटकन फ्रेश होऊन ये, मला भूक लागलीय. रेणू म्हणाली. आलोच. देवांश फ्रेश व्हायला निघून गेला. गीतिकाने जेवताना एकदाही देवांशकडे पाहिलं नाही. तिचा राग पाहून त्याला हसायला येत होतं. सगळ्यांनी जेवण आवरलं. गीतिका आवराआवर करून रूममध्ये निघून गेली. देवांश न्यूज पाहत होता. ती गेल्यावर पाच दहा मिनिटात तोही निघून गेला. गीतिका गॅलरीत एरझाऱ्या मारत होती. दरवाजाचा आवाज आला तसं ती रागात फेरी मारू लागली. हाय गीत, एवढ्या स्पीडमध्ये कशाला फेऱ्या मारतेस? आत्ताच जेवलेस, हळू फेरी मार. देवांश म्हणाला.
ते माझं मी पाहीन. तुमचा सल्ला नकोय मला. गीतिका बोलली. ओ, माझ्यावर रागावलीयेस? देवांश म्हणाला. मी कशाला रागवू, माझा काय संबंध? गीतिका म्हणाली. म्हणजे मी उशिरा आलो तर तुला काही फरक पडत नाही, बरोबर ना? देवांश म्हणाला. बरोबर आहे. मला का फरक पडेल? मी कोण आहे तुमची? मला काय करायचंय? तुम्ही कधीही या, कधीही जा. तुम्हाला अडवणारं कोण आहे का इथे? आणि अडवलंच तर तुम्ही थोडं कुणाचं ऐकून घेणार आहात? गीतिका म्हणाली. गीत, तू खरंच रागावली माझ्यावर? देवांश तिचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाला. मला तुमच्याशी बोलायचं नाही. गीतिका म्हणाली. खरंच? देवांश तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हो. सो सॉरी डिअर, यापुढे असं होणार नाही. माफ करणार ना मला? देवांश तिच्या जवळ येत म्हणाला. तो जवळ येऊ लागला तसे ती एक एक पाऊल मागे जाऊ लागली. माझ्यापासून लांब लांब का जातेय गीत? देवांश म्हणाला. ते मी. गीतिकाला काय बोलावं सुचत नव्हतं. ती मागे जात जात भिंतीला आदळली. आत्ता कुठे जाणार? देवांश तिच्याकडे मिश्किलपणे पाहत म्हणाला. तो अजूनही तिच्या डोळ्यात हरवून गेला होता. तिची अवस्था काही वेगळी नव्हती. ती त्याच्या ब्राउनी आईजमध्ये हरवून गेली होती. त्यात त्याने मारलेल्या परफ्यूमचा सुगंध तिला धुंद करत होता. देवांशने तिच्या गालावरून हळुवारपणे आपली बोटं फिरवली. त्याच्या स्पर्शाने तिचं रोमरोम शहारलं. डोळे आपोआप मिटले गेले. तिचा सल्लद चेहरा पाहून त्याला स्वतःला आवरणं अशक्य झालं. त्याने अलगद तिच्या गालावर ओठ टेकवले. तिने मुठी आवळून घेतल्या. गीत, किती लाजतेस. आधीच चेहऱ्यावर राग, त्यात तुझा आरक्त चेहरा. कसलं भारी कॉम्बिनेशन आहे. रागावल्यावरही तू खूप क्यूट दिसतेस गीत. I know, तू रागावलीयेस. तुला खरंच माझी इतकी आठवण येत होती गीत? सांग ना. देवांश तिचा हात हातात घेत म्हणाला. हो, नाही म्हणजे नाही गीतिका. एवढी गडबडतेस का? पण खरं सांगू, तू माझी वाट पाहतेस हे ऐकून खूप मस्त वाटलं. गीत, डोळे उघडून बघ ना माझ्याकडे. मला तुझ्या नजरेत हरवून जायचंय. देवांश तिच्या दुसऱ्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. मी ते मी जाते. गीतिका त्याला ढकलून धावतच आत निघून गेली. तिचं सर्वांग थरथरत होतं. ती बेडवर झोपली. तिने पूर्ण अंगभर पांघरूण ओढून घेतलं. देवांश बाहेर हसत उभा होता. त्याने आपल्या केसातून हात फिरवला. तो खूप खुश होता. ओ गीत, कसली मस्त लाजतेस. मला आज खूप भारीवाली फिलिंग येतेय. हार्टबीट्स इतक्या वाढल्यात की काही विचारू नको. मला तुला पाहायचंय गीत. मला नाही राहावत तुझ्याशिवाय. देवांश स्वतःशीच म्हणाला. तो बेडरूममध्ये निघून आला. त्याने पाहिलं गीतिका पांघरूण ओढून झोपली होती. झोपली कुठे, झोपायचं नाटक करत होत्या बाईसाहेब. देवांश तिच्या शेजारी येऊन बसला. त्याने तिच्या चेहऱ्यावरील पांघरूण बाजूला केलं.
लाजणार आहेस की काही बोलणारही आहेस? सॉरी ना गीत, थोडं काम आलं सध्या म्हणून लेट होतो. हवे तर तू कॉलेजमध्ये प्रिन्सिपलना विचार. फक्त थोडे दिवस. You know, गेल्या वर्षीच्या बेस्ट प्रोफेसरचा अवॉर्ड मला दिलाय, त्यामुळे जबाबदारी वाढलीय. Please try to understand Geet, Devansh तिला समजावत म्हणाला. मग हे आधी कोण सांगणार? रोज आपलं उशीर येतो, उशिरा येतो एवढा कॉल करायचा. गीतिका बेडवर उठून बसत म्हणाली. चुकलो ना गीत, यापुढे असं वागणार नाही. काय करणार, माझं पहिलंच लग्न आहे ना, त्यामुळे काही गोष्टी समजायला वेळ लागतो, देवांश म्हणाला. हो का? मग माझं काय दहावं लग्न आहे का? इथे मला तुम्हाला काहीतरी सांगायचं असतं आणि तुम्ही, अरे बापरे, हे काय बोलून गेले मी, गीतिका मनातल्या मनात म्हणाली. गीतिका डोक्याला हात लावत म्हणाली. एक मिनिट, काय झालं? तू आत्ता काय सांगत होतीस? काय झालंय का गीत? देवांश म्हणाला. नाही नाही, काही नाही. ते मी प्रॉमिस केलंय कुणाला सांगणार नाही. काय यार गीत, नको तिथे माती खाते तू. मला सांगणार आहेस का काय झालं ते? हे बघ गीत, तुझ्या मनात जे काही आहे ते मला सांगून टाक, नाहीतर माझी झोपमोड करशील तू. मी आज अजिबात उठणार नाही, देवांश म्हणाला. मी तुम्हाला उठवणार नाही, प्रॉमिस, गीतिका बोलली. असं होणारच नाही. मला तुझी सवय माहिती आहे आता. हे बघ काय झालं, कुणी काही बोललं असेल तर सांगून टाक, देवांश म्हणाला. पण मी प्रॉमिस केलंय ना. I mean, मी तुम्हाला सगळं सांगितलं तर समोरच्या व्यक्तीला फसवल्यासारखं होईल. पण मला तुम्हाला सांगितल्याशिवाय राहवणारही नाही. मी काय करू? देव, यापुढे ना मी असं प्रॉमिस करणार आहे की देव सोडून मी कुणालाही सांगणार नाही. ठीक आहे ना? हे बरोबर वाटेल ना? मला तुम्हाला सांगितल्याशिवाय करमत नाही, त्याला मी तरी काय करू? गीतिका म्हणाली. हम्म, बरोबर बोलली तू, देवांश हसत म्हणाला. तुम्ही हसताय काय? मी मस्करी करते का? तुम्ही पण ना देव. जा बाबा, मी नाही कुणाला सांगणार, गीतिका म्हणाली. गीत, बोल ना प्लीज. मला प्रॉमिस करा, मी जे सांगेन ते तुम्ही ऐकाल, गीतिका म्हणाली. हो ऐकेन, पुढे बोल, देवांश म्हणाला. रियाताई आहेत ना, त्या म्हणत होत्या, असं म्हणत गीतिकाने तिचं आणि रियाचं बोलणं देवांशच्या कानावर घातलं. गीतिकाचं बोलणं ऐकून देवांशचा चेहरा शांत झाला. गीत, हे तुला रियाताई म्हणाली? देवांशने विचारलं. हो. देव ऐका ना, तुम्ही तिला घरातून बाहेर तर काढणार नाही ना? यात तिची बिचारीची काय चूक? तुम्हीच म्हणता ना, ज्याला आपली गरज आहे त्याला आपण मदत केली पाहिजे. मग असं असताना तिला घराबाहेर काढणं योग्य आहे का सांगा? ती कुणीकडे जाईल? देव प्लीज असं करू नका, गीतिका म्हणाली. गीत, शांत हो, मी असं काही करणार नाही.
नक्की ना? तुम्ही तिला घराबाहेर काढणार नाही ना? गीतिका म्हणाली. नाही काढणार गीत. मला वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटतंय की मामा मामीने आपल्याला खरं काय ते सांगायला हवे होतं. ही फसवणूक झाली. अनंत असं कसं वागू शकतो? हे असं वागणं म्हणजे आपल्या बहिणीचा सौदा करण्यासारखं आहे. युजलेस कुठला. म्हणून म्हणून मी म्हणत असतो मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यांना स्वतःचा चरितार्थ स्वतः करता आलं पाहिजे. आला मोठा वंशाचा दिवा. अशांना भर चौकात उभं करून मारलं पाहिजे. शेमलेस. बोलताना देवांशचा आवाज थोडा वाढला. देव, तुम्ही शांत व्हा ना. तुमच्या ओरडण्याची मला भीती वाटते. तुमच्या अशा बोलण्याची मला सवय नाहीये. गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. त्याला इतकं रागवलेलं ती पहिल्यांदाच पाहत होती. तिला भेदरलेलं पाहून देवांशने तिला जवळ घेतलं. ती त्याला बिलगून राहिली. तो मायेने तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. गीत, घाबरतेस काय? मी तुला खाणार आहे का? देवांश म्हणाला. तुम्ही किती पटकन रागावलात देव. मला सवय नाही ना अशा रागाची. समजून घ्या ना. हो माझी राणी, सॉरी, चुकलं माझं. मी ओरडलो नाही गीत. बोलताना आवाजाचा टेम्पो थोडा वाढला इतकंच. डोंट वरी, मी कुणाला काही सांगणार नाही. I promise. आपण दोघे मिळून यावर काहीतरी सोल्युशन काढू. देवांश तिला विश्वास देत म्हणाला. हम्म, ठीक आहे. गीतिका बोलली. बरं चल, तू स्टडी करतेय ना? थोडा वेळ स्टडी कर मग झोप. देवांश विषय बदलत म्हणाला. हो चालेल. गीतिका बोलली. गीत, एक सांगू? देवांश तिचा चेहरा स्वतःकडे करत म्हणाला. सांगा ना. गीतिका बोलली. तू या सगळ्याचा जास्त विचार करू नकोस. हे सगळं हँडल करायला मी आहे. तू फक्त तुझ्या स्टडीवर फोकस कर. आता गणपती येतील. आपल्याला गावाला जावं लागेल. तिथे तुझा नीट अभ्यास होणार नाही. त्यामुळे आत्ताच आवरून घे, ओके? देवांश तिला समजावत म्हणाला. हो. गीतिका स्माईल देत म्हणाली. गुड. बरं चल अभ्यासाला बस. मी पण थोडं वाचन करतो. देवांश बोलला. हो चालेल. गीतिका म्हणाली. गीतिका आणि देवांश आपापल्या कामाला बसले. तर हा भाग इथे संपलेला आहे. मी प्रयत्न करत जाईन की पुढचा भाग लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी तुम्ही प्रत्येक व्हिडिओला लाईक करून त्याखाली कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कारण आपल्या चॅनलवर जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यापैकी अर्ध्यापेक्षाही कमी लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचे काही पैसे लागत नाहीत. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत असते आणि त्यामुळे मी लवकर व्हिडिओ अपलोड करू शकेल.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.